MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
कत्तलीकरिता जाणाऱ्या 24 गोवंशीय बैलाची पोलिसांनी केली सुटका. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वरील वडकी उड्डाणपूल येथील घटना. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वर पोलिसांनी कत्तलीसाठी नेणाऱ्या जनावरांचा ट्रक अडवून 24 नग गोवंशीय बैलांची सुटका केली. पोलिसांनी गोवंशासह 24,80,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई वडकी पोलिसांनी 23 जून रोजी रात्री 2:30 वाजताच्या सुमारास वडकी उड्डाणपुलाजवळ केली. नागपूरवरून तेलंगणात कत्तलीसाठी जनावरे घेऊन जात असल्याची गोपनीय माहिती वडकी पोलिसांना मिळाली. पोलिसांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वरील वडकी उड्डाणपुलाजवळ नाकाबंदी केली. दरम्यान नागपूरकडून जनावरे घेऊन येणाऱ्या MH 31 CB 6490 या क्रमांकाच्या ट्रक चालकाने ट्रक दूर उभा करून वाहनातून पळ काढला. पोलिसांनी ट्रकची तपासणी केली असता त्यामध्ये गोवंशीय बैल दोरखंडाने बांधलेले दिसले. पोलिसांनी ट्रक जप्त करून सर्व जनावरांची गोरक्षण संस्थेत रवानगी केली व आरोपी विरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम अंतर्गत वडकी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून या कारवाईत पोलिसांनी 24 गोवंशीय बैल किंमत 4,80,000 रुपये व ट्रक अंदाजे 20 लाख रुपये असा एकूण 24,80,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सदरची ही कारवाई ठाणेदार सुखदेव भोरखडे, पोलीस कर्मचारी निलेश वाढई, आकाश कुदुसे, निलेश निमकर, विनोद नागरगोजे व स्थानिक गुन्हे शाखा यांनी केली आहे.